नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव महामार्ग जो आहे मुंबई पुणे रोडला जाणारा त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता नर्सरी आहे. नर्सरीमध्ये विविध प्रकारची गुलाबाची फुलं आणि बाकी इतरसुद्धा आहे. गुलाबाचं फुल म्हणण्याचं कारण आहे की उद्यापासून रोज डे, व्हॅलेंटाईन डे चालू होतो आहे आणि उद्या रोज डे आहे. तर त्यानिमित्त अनेक ठिकाणी आपण पाहू शकता की जे काही प्रेमवीर असतील किंवा जे काही ज्यांचं प्रेमविवाह झाला असेल किंवा थोडक्यात नवरा बायको जरी असेल तर ते एकमेकांना गुलाबाचं फूल देऊन कुठेतरी आपल्या नात्यामध्ये एक चांगला सुगंध निर्माण करत असतात. आपण या ठिकाणी तीच माहिती जाणून घेणार आहोत की या ठिकाणी कोणते कोणते गुलाबाचे प्रकार आहेत आणि कोणकोणती झाडं आहेत आणि त्यांची किंमत वगैरे काय आहे, ते आपण जे नर्सरीचे मालक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपलं नाव सांगावं.
नमस्कार. चंद्रकांत विरजी बुटिया,
बरं, आणि गाव कोणतं आपलं?
गुजरात.
बरं, तर या ठिकाणी आपण किती दिवसापासून, किती वर्षापासून आहात?
एक 15 वर्ष झाले नर्सरीचं काम करतोय.
बरं बरं, आता आपल्याकडं कोणते कोणते प्रकारची झाडं आहेत?
सगळं गार्डनचे सगळे शो प्लांट आहे, मनी प्लांट आपलं, गार्डनचं आपलं सावलीचे सगळे रोपं असतात आणि इन आउट दोन्ही दोन्ही रोपं असतात.
बरं बरं, आता उद्या मला तुम्हाला माहिती आहे का रोज डे आहे? रोज डे म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर जास्त करून ते गुलाबाची त्यावेळेस खरेदी विक्री केली जाते.
हां, गुलाब वेल्ड.
काही पॉली हाऊससुद्धा आहेत. मावळातला जो गुलाब आहे तो परदेशातसुद्धा जात असतो. या ठिकाणी आपण भरपूर पाहू शकतो, भरपूर प्रकारची झाडं आहेत. तर आपल्याकडे जी झाडांची किमती आहेत म्हणजे कोणते कोणते गुलाब आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हां, मोठा बर्डिंगचा गुलाब असतो, मोठा गुलाब तो तुम्हाला एक 30 रुपयापर्यंत भेटतो आहे.
बरं,
आणि बटन गुलाब असतो, बटन गुलाब म्हणजे बारीक गुलाब असा, हां, ते तुम्हाला 30, ते पण 30 रुपयालाच आहे.
बारीक गुलाब असतो. बरं बरं
आणि काश्मीरी गुलाब असतो तो शोचा असतो खाली, ते गार्डनमध्ये तुम्ही लावू शकता.
बरं, आता हे जे हे कोणता गुलाब आहे?
हां, तो मोठा गुलाब आहे, त्याला बर्डिंगचा गुलाब म्हणतात त्याला.
बरं, आणि हा जो लाल आहे तो नॉर्मल गुलाब जो आहे तो त्याला वेगळं आहे का?
तो ना तो वेगवेगळा, तो तो एकच गुलाब आहे सगळं.
फक्त कलर वेगळा आहे.
हा, कलर वेगवेगळे असतात, 6-7 कलर असतात.
बरं, आणखी कोणते कोणते आपल्याकडे झाडं आहेत?
सगळं मोगरा पाहिजे मोगरा असतं, गार्डनचे सगळे सर्व प्रकारचे रोपं भेटतात आपल्याकडं.
बरं, आता मी या ठिकाणी कुंड्या पण पाहतोय. कुंड्या आणि मातीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे का?
उपलब्ध असतं सर्व.
बरं, तर मातीचा सध्या काय भाव चालला आपल्याकडं?
मातीचा आत्ता बराच वेळ एक बरस घेतला तर तुम्हाला 3500 रुपयाला पडतं ते बरं एक बरस.
बरं, साधारण आपल्या समजा एक गार्डनमध्ये किती नॉर्मली माती लागणार आहे, एक गमेलं दोन गमेलं, ते त्याची काय किंमत असते?
एक गमेल्याची किंमत एक 40 रुपये असते, 40 रुपये 30 रुपये तसं.
बरं, आणि खत वगैरे पण आहे का आपल्याकडे?
हा, खत पण भेटतं आपल्याकडे, सगळे रासायनिक खत असतं, ऑर्गॅनिक खत असतं आपल्याकडे, कंपोस्ट खत सगळं भेटते.
बरं, ओके, धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत आणखी एक जे दुकान जे नर्सरीमध्ये आहेत ते सुद्धा आहेत, त्यांच्याकडे आपण थोडी माहिती जाणून घेऊया की जो वरवर जर आपल्याला गुलाब दिसत असतो, झाडं असतं, फुल आलेलं असतं, परंतु त्याच्या मागचे कष्ट किती आहेत ते सुद्धा त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
आता ही जी नर्सरी आहे साधारण आता मला हे गुलाबाची फुलं उमललेली दिसतात आहे, परंतु याच्या मागचं कष्ट नक्की कसं असतं, म्हणजे सुरुवात कशी करता आपण?
कष्ट एक तर अगोदर त्यांना एक छोटी बॅग 50 ग्रामची बॅग भरावी लागते.
बर
बॅग भरल्यानंतर त्यामध्ये एक काडी अशी गुलाब जंगली काडी, त्याला ती खोसायची.
बर
खोसल्यानंतर ते आपल्याला एक 20 दिवसानंतर त्याला कलम करायची आणि त्याला पट्टी मारून कलम करून एक महिन्या दीड महिन्यानंतर ती छोट्या बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करायची.
बर.
ट्रान्सफर केल्यानंतर की ती फुलं आली, आपल्याला वाटलं की ह्याला रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर मग आपण मोठ्या बॅगमध्ये टाकून की ती छोटी बॅग आपण तरी 20 रुपयाला अशी विक्री करू शकतो. त्यात खर्च आला आपल्याला 15 रुपये खर्च येतो आहे. आणि ह्याच्यानंतर 20 रुपयाला गेल्यानंतर आपल्याला अगदी अजून झाड सुंदर करायचं तर मग 10-10च्या बॅगमध्ये टाकावं, ती आपल्याला एक 30-35 रुपयाला जातो.
मग साधारण सुरुवात ही छोट्या बॅगपासून असते.
हा छोटा बॅगमध्ये कमीत कमी एक समजा एक तो 100 ग्रामची बॅग आपली छोटी असती, मायक्रो म्हणतात त्याला, पांढरी, त्याच्यामधून एक 5-6च्या बॅगमध्ये टाकायची.
किती पॉलिथिन बदलता तुम्ही? हम्म हम्म
5-6च्या बॅगमध्ये टाकल्यानंतर ती आपल्याला 20 रुपये 25 रुपयाला जाते.
हम्म
त्याच्यानंतर अजून झाड आपल्याला मोठं करायचं किंवा नाही का त्याला स्टंप वाढवायचं खालं, तर त्याला आपल्याला एक 10-10ची बॅग टाकायची.
हम्म हम्म हम्म.
झाड समजा 2 फुटाचं झालं तर लोक काही 20 रुपयांनी 30 रुपयांनी जसं कस्टमर ते समजा तो म्हणले की मला जास्त क्वांटिटी घ्यायची 1000, तर आपण त्याला सांगतो आपण 25 रुपयाला किंवा 30 रुपयाला, जसं कस्टमर येईल तसं आपण देऊ शकतो त्यांना.
बरं, आता समजा एक छोटं झाडापासून तर साधारण 2-2.5 फुटाचं झाड होतोपर्यंत किती दिवस जातात?
तो कमीत कमी 3 महिने तरी
मग 3 महिन्यामध्ये त्याला कशी निगा राखावी लागते?
निघावं तो म्हणजे त्याला कंटिन्यू आहे बघा, पाणी, खत आणि फवारणी हे सगळं करणं खूप गरजेचं आहे. 15-15 दिवसांनी ह्यांना फवारणी करायला लागते, 15 दिवसांनी याला खत पाणी व्यवस्थित देणं आहे. आणि दिसाड पाणी, हिवाळा असेल तो दिसाड पाणी, नाही तर उन्हाळ्यामध्ये कंटिन्यू त्याला पाणी लागते.
त्याला कीटकनाशक सुद्धा फवारावं लागतात.
हो हो हो, 15-15 दिवसांनी.
त्याचे काय औषधे वेगळे असतात का आणखी काय असं काही पाण्यातच मिक्स करून टाकायचं?
नाही नाही, तसं काही नाही, नाही नाही, तसं काही नाही, एकदम लिक्विड करूनच पाणी टाकायचं आपण 16 लिटरमध्ये की 5 ml औषध टाकायचं आणि 16 लिटरमध्ये ते पंप भरून मारायचं.
थोडक्यात असं म्हणणं आहे त्यांचं की जर नर्सरी जरी असेल परंतु 10 रुपयाचं जे समजा एक छोटी बॅगपासून जी सुरुवात होते ती 2.5-3 महिन्यापर्यंत ते फुल उमलायला लागतात आणि त्याची किंमत फक्त 30 ते 40 रुपये होते. जर म्हणजे असं वाटतं की आपल्याला वाटतं की बाबा चला 30-40 रुपयाचं झाड आहे, परंतु याच्या मागचं त्यांचं 3 महिन्याचं कष्ट असतं. त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी 2 पैसे 5 पैसे म्हणजे काय जे काय रुपये आहे जे काही इन्कम मिळत असतं. ही जी नर्सरी आहे मला इथं बोर्ड वगैरे दिसत नाही, काय आहे नर्सरीचं नाव नक्की?
नर्सरीचं चौराई महालक्ष्मी रोज नर्सरी आहे, जुना मुंबई पुणा हवे, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोर अशी आहे.
बरं, हां, बरं. साधारण किती वर्षापासून आहात आपण इथं?
ही आम्ही 2001 पासून आहे.
आणि आता ही जी झाडं लागलेली सगळी म्हणजे ते माती पिशवीमध्येच असतात.
हो, पिशवीमध्ये. आणि जशी झाडाची साईजच्या हिशोबाने किंवा काही झाडं मातीवर पण जगतात, काही इंडोर प्लांट असेल तर त्याला कोकोपीटमध्ये पण यूज करायला लागतात.
आता याच्यामध्ये मला काही मोठी झाडंसुद्धा दिसतात, म्हणजे काही मातीत पण आहे.
हो, ट्रीज व्हरायटी पण आहे.
मग ते साधारण कितीपर्यंत आहे? समजा एक छोटी, समजा तुम्ही 10-20 रुपये म्हणले तर जे महागातलं महाग झाड आहे ते.
हां, मागच्या मग असं कसं असतं दादा की यांचं जे आहे कुठलं झाड कुठल्या हिशोबाने साईज विकायचं असं असतं ते. की समजा इंडोर प्लांट आहे तो इंडोर प्लांट थोडे महाग असतात किंवा तो 100 रुपयाला, 80 रुपयाला, 70 रुपयाला, 50 रुपयाला साईजच्या हिशोबाने, किंवा चांगलं व्यवस्थित झाड असेल तर 200 रुपयापर्यंत.
आता हे हां आपल्याकडे फळझाडंसुद्धा आहेत का कोणते?
हो हो, फळं आहे, आंबा आहे, चिकू आहे, पेरू आहे, मोसंबी आहे, संत्रा आहे, फळांची टोटल झाडं आहे.
कोणते कोणते आहेत? आणि ते सर्व कलम केलेले असतात.
हो, सगळी सगळी कलम.
मग साधारण किती महिन्यात समजा एक फळांचं झाड असेल तर किती महिन्यात फळ येऊ शकतं?
कलम कमीत कमी त्याला एक 15-16 महिने तरी लागतात फळांच्या झाडांना वाढ करण्यासाठी, तेव्हा ती 5 फुटापर्यंत झाडं होतात. आणि ते जे मी होलसेलमध्ये ते एक 200, 225 ते 250 रुपयापर्यंत ठेवलेत त्याची कॉस्ट.
ओके, धन्यवाद. ओके, चालेल, धन्यवाद.